अं, नवीन मालिका खूप हुरहुर आहे खरं तर, कारण इतर मालिकांपेक्षा ही गोष्ट वेगळी आहे. टेक्नॉलॉजीचा वापर जगामध्ये पहिल्यांदा होतो आणि या माझ्या मालिकेची निर्मिती आणि दिग्दर्शन करण्याचं भाग्य मला मिळालं, त्याबद्दल सर्व माझे खूप आभार. वेगळं आहे सगळं जरा. अं, नेहमीची दैनंदिन मालिका जी घरात घडते तिथं न घडते सगळा बॅकड्रॉप वेगळा आहे. हे उभं करणं किंवा उभं करणं हे खरंच खूप कठीण आहे. मराठी पण याला सगळ्याला टीमाने सपोर्ट केलाय, मोबाईल सगळं गोष्टी. तर म्हणजे आठ तारखेपासून सुरू होईल ए आय वाली आमची मालिका. फार नाही, कारण अगदीच ते काही ब्लॅक अँड व्हाईट नव्हतं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, कारण त्या काळात मोबाईल जस्ट येऊ घातले होते, पेजर चालले होते. पेजर त्यावेळेस खूपच बूम होते त्यावेळेस. तेव्हा कलर टी व्ही साऊंड आहे, डी एच डी जमाना येऊ घातला होता. तर फार नाही, पण थोड्याफार प्रमाणात आम्ही गोष्टी त्या आणायचा प्रयत्न केला आहे. पी सी ओ, कारण त्यावेळेस पी सी ओ खूप वापरला जातो, ब्लॅक अँड व्हाईट टी व्ही सगळ्या टी व्ही, तर तो आम्ही वापरण्याचा प्रयत्न करून तो काळ उभा केला आहे. खरं सांगायचं तर काळ उभा करण्यापेक्षा गोष्ट किती चांगली पद्धतीने होईल याकडे आम्ही फार लक्ष दिलं. तो काळ उभा आणि दोन हजार चोवीस तर हे करताना थोडी धावपळ झाली, पण खूप वेगळ्या पद्धतीने ही गोष्ट तो काळ आम्ही उभा केला आहे. त्यावेळेस कॉलेजमध्ये जेव्हा गेलो त्यावेळेस ऑफकोर्स ते सगळ्यांच्या आयुष्यात घडतं तसं, कारण मी शाळेतून गेलो होतो, मुलं आम्ही शिकलो होतो, त्यावेळी मुली नव्हत्या, त्यामुळे बेंचवर पहिल्यांदाच बाजूला मुलगी बसली आणि मुलगी बसल्यावरती मला कळेच ना की आता मी काय करायचं किंवा हिच्याशी बोलायचं किंवा नाही बोलायचं आहे. त्यामुळे मी अर्धा बेंचच्या बाहेरच होतो आणि अर्धा तसं मी होतो. आणि असं मी जवळपास चार पाच दिवस गेले आणि त्यानंतर त्या मुलींनी कंप्लेंट की हा मुलगा काहीतरी विचित्र वागतोय म्हणून. कारण मला पहिलीपासून दहावीपर्यंत मुली आमच्या शाळेत नव्हत्या, मुली बॉईजची स्कूल होती, त्यामुळे मुली सहजच नव्हते. आणि मी जेव्हा पहिल्यांदा मुली बा- बाजूला येऊन बसायला लागले किंवा अरे हाय असं करून जेव्हा बोलायला लागले तेव्हा मला खूप विचित्र गेलं होतं. म्हणजे पंधरा पंधरा ते वीस दिवस किंवा महिनाभर मी सेट होण्यातच गेलो की असं. तर ही आठवण जी ती त्या काळातली आहे, असं सगळंच बदललं आहे. पण ही एकोणीसशे नव्वद मधली आठवण. दिग्दर्शन करायचं म्हटलं मी कॉलेजमध्ये जरा गेलो होतो. त्या घरामध्ये कोणालाच काही गव्हर्नमेंट त्यामुळे त्यांची अशी इच्छा होती की मी पण गव्हर्नमेंट जॉब करावा किंवा माझ्या नोकरी पण खूप अशी इच्छा होती की मी गव्हर्नमेंट जॉब करावा. पण कॉलेजमध्ये असताना नाही, नाटकाची त्यानंतर रिहर्सल बघितली सिनेमामध्ये, कॉलेज असताना मी शूटिंग बघितली. ते जेव्हा मी मी बघितलं त्यांनी ते प्रकाश सरांनी ते शूटिंग सुरू होतं तेव्हा मी गेल्याने शूटिंग बघितलं. तेव्हा काम करत होतो. आणि टाटा हॉटेलचं शटर उघडं होतं आणि मी डोकावून डोकावून बघत होतो की मी एका पॉईंटला त्यांनी ते खूप गर्दी होते म्हणून शटर खाली केलं आणि मग गर्दी पांगली, पण मी त्याच बसस्टॉपवर उभा होतो कारण मला ते जे आतमध्ये चाललंय ते खूपच इंटरेस्टिंग वाटलं होतं. आणि मला मी अर्ध शटर उघडल्यावरती मी आतमध्ये चोरून घुसलो आणि मी बघितलं कोपऱ्यात उभा राहून. तर ते मला प्रोसेस जी सुरू होती त्या काळामध्ये बघून मला खूपच मजा आली. की नाही, मी हे शिकलं पाहिजे, मला हे आवडतंय. मग रिहर्सल नाटकाच्या सुरू झाल्या तेव्हा मग करता करता सहाय्यक दिग्दर्शक म्हणून तुमची संधी मी डायरेक्ट हिंदीमध्ये मिळाली. संजय खान यांच्या कंपनीमध्ये अनुराग बसू यांनी काम केलं. आणि हे करता करता मी मराठीमध्ये आलो. मराठीमध्ये काम करता करता मी मराठीतच राहिलो, कारण मराठी सेटवरती किंवा या सगळ्या माध्यमामध्ये मराठी काम करतो एक वेगळी मजा येते, आपलंसं कोणतरी आहे असं वाटतं. म्हणून मग ते मी इकडेच करायचं असं ठरवलं नाही, म्हणजे रुळलो मी झालं. आणि हा सगळा असा म्हणजे या मालिकेसाठी खरं तर सुबोध सरांचं नाव अजय सरांच्या डोक्यात खूप, त्यांनी ते मला विचारलं. मला मला पहिलं प्रश्न असा होता की ए आय पण आहे आणि सुबोध सर पण आहे. आणि सुबोध सर खूप त्यांच्या त्यांचे प्रोफेशनल सुरू आहे, चित्रपट काही कसं काय माहिती, पण जेव्हा मी सरांना भेटलो तर त्यांनी खूप क्लिअरली विचारलं त्या काय काय आहे, कसं व्याज हे आम्ही दोघांनी निश्चय केलं. त्यानंतर मला असं वाटतं की हे काही कठीण नाही आहे, हे होईल. शिवानी ही गुणी अभिनेत्री आहे, नवीन कलाकार आहे, पण तिला मी तिचं काम मी बघत होतो आधीच्या दोन प्रोजेक्ट. मी तिला विचारावं हे जेव्हा मालिकेची गोष्ट वाचली किंवा ऐकली तेव्हा मला डोक्यात आलं की हिला विचारावं. तेव्हा त्यावेळी तिला मी विचारलं तर तेव्हा ती म्हणाली की मी तुम्हाला सांगतो. तेव्हा मी म्हटलं ये तुला मी प्रोजेक्ट सांगतो. तू प्रोजेक्ट सांगितल्यावरती तू खूपच एक्सायटेड होतो. म्हणजे तू म्हणाली आणि काही नाही म्हणण्यासारखं काहीच नव्हतं. त्यांना एवढंच सांगेन की मी खूप मनापासून मालिका बघण्याचे मालिका आठ जुलैपासून रात्री नऊ वाजता फक्त सोनी मराठीवर.